आता बातमी राज ठाकरेंच्या सुरक्षेबाबत. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी Raj Thackeray यांच्या सुरक्षेचा आढावा घेतला. तसंच Shivtirth निवासस्थानाबाहेरील बंदोबस्त स्थानिक पोलिसांनी आता वाढवलाय. सध्या निवासस्थानाजवळ अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून सुरक्षेच्या दृष्टीनं हा निर्णय घेण्यात आल्याचं समजतंय. थेट शिवतीर्थाबाहेरून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी Vaidehi Kanekar यांनी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या सुरक्षेमध्ये काहीशी वाढ करण्यात आलेली आहे. आपण बघतोय की त्यांच्या घराबाहेर आता दोन अतिरिक्त पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत. खास करून या ठिकाणी ज्या पद्धतीचं सध्या वातावरण बघायला मिळत आहे, जे मुद्दे स्वतः Raj Thackeray उचलत आहेत त्याच्यामुळे कुठेही तणावाची स्थिती नको यासाठी ही सुरक्षा वाढवण्यात आले असल्याचं सध्या सूत्रांचं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे काही दिवसांपूर्वी या ठिकाणी Uttar Bharatiya विकास मंचनं ज्या पद्धतीनं बोर्ड लावला होता त्यामुळे संघर्ष वाढून शिगेला जायला नको यासाठी खरं तर ही सुरक्षा वाढवली असल्याची माहिती मिळत आहे. एकूण जर बघितलं तर काही दिवसांपूर्वी वरिष्ठ पोलीस पोलिसांशी Raj Thackeray यांची भेट झाली होती आणि त्यानंतर या भेटीमध्ये नेमके कुठले मुद्दे चर्चिले गेले या संदर्भात जरी कुठलीही बाब अधोरेखित झाली नसली तरी एकूणच सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ही बैठक झाली असल्याची बाब सध्या समोर येते आणि त्यामुळेच या ठिकाणी ही सुरक्षा वाढवली असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. कॅमेरा पर्सन नितीनसह Vaidehi Kanekar, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.